हाय, हॅलो, नमस्कार. मी अश्विनी, Cook by Ashwini या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. तर चला, आज आपण ओल्या हरभऱ्यापासून पराठा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तिथे पाहू शकता, मी एक वाटी एवढे हरभरे म्हणजे ओले हरभरे घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये 4 ते 5 मिरच्या टाकणार आहे. मी जसं करते तसंच तुम्ही देखील करा. आणि हे पराठे तुम्ही तुमच्या मुलांच्या टिफिनला किंवा मिस्टरांच्या टिफिनला देखील टाकू शकता, देऊ शकता. खूप म्हणजे खूपच चवीला भारी आणि पौष्टिक असे हे पराठे लागतात. आणि तरी ते पाहू शकता, मी 3 ते 4 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि लगेच याच्यामध्ये जिरे आणि कोथिंबीर टाकलेले आहे. कोथिंबीर टाकली की मीठ देखील टाकणार आहे आणि लगेच मिक्सरला बारीक फिरवून घेणार आहे, पाहू शकता. आणि जरा जाडसरच म्हणजे वाटण बनवायचं आहे, जास्त बारीक नाही करायचं. म्हणजे जाडसर जर बनवलं तर असं मस्त आपले पराठे म्हणजे मस्त येतात आणि चवीला देखील खूप छान लागतात. आणि इथे लगेच मी गव्हाचं पीठ देखील घेतलेलं आहे. आपण जो रोज चपात्या करतो ना, त्याच म्हणजे पिठाचं आपल्याला पराठा बनवायचा आहे. आणि इथे लगेच मी 1 चमचा एवढा अजवाईन म्हणजेच ओवा देखील हातावर चोळून टाकलेला आहे आणि लगेच थोडीशी हळद देखील टाकून घेतलेली आहे, पाहू शकता. आणि हळद टाकली की आपण जे मिक्सरला ओल्या हरभऱ्याचं जे वाटण होतं ना, ते देखील टाकून घ्यायचं आहे, पाहू शकता. आणि हाताने मस्त पाणी न घालता हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर पीठ जास्त देखील घेऊ शकता आणि पाणी देखील घालू शकता, किंवा पण ह्याला पाणी सुटल्यामुळे ह्याच्यामध्ये पाणी घालायची काही गरज नाही आहे. आणि लगेच वरतून मी बारीक चिरलेली कोथिंबीर देखील टाकून घेतलेली आहे, पाहू शकता. आणि लगेच आता चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. मीठ जास्त नाही टाकायचं, कारण आपण वाटण बनवताना देखील मिठाचा वापर केलेला होता, त्याच्यामुळे मी मीठ थोडंसंच टाकलेलं आहे. आणि हाताने असं मस्त चोळून म्हणजे खसकटून चोळून असं मस्त गोळा बनवून घ्यायचा आहे. गोळा जरा घट्टच बनवायचा आहे, पातळ नाही बनवायचा, कारण पातळ जर बनवला तर भिजल्यावर खूपच पातळ होईल. आणि तरी ते पाहू शकता, मी हे जे हरभरे आहेत ना, आमच्या शेतातलेच आहेत आणि एकदम ताजे ताजे आहेत. तुम्ही बाजारातून देखील आणून मस्त असे पराठे आपल्या मुलांना बनवून खायला देऊ शकता. एकदम भारी आणि जबरदस्त अशी ह्या पराठ्याची टेस्ट लागते. आणि आमच्याकडे तर हिवाळ्यामध्ये एवढा भरपूर आमच्या शेतामध्ये हरभरा असतो ना, त्याच्यामुळे खायची मजा तर वेगळीच असते. आम्ही कच्चा देखील आम्हाला खूप आवडतो, आम्ही कच्चा देखील खातो. आम्ही कच्चा खाऊन खाऊन कंटाळा आला म्हणून म्हटलं चला काहीतरी असा युनिक अशी रेसिपी तुम्हाला देखील बनवून दाखवते आणि माझ्या मुलीला देखील खायला खूपच आवडलेले होते. तर मग इथे पाहू शकता, असा मस्त असा घट्ट गोळा बनवून घ्यायचा आहे. तर पाण्याचा वापर नाही केलेला मी.
आणि मी जे पराठे आहेत ना ते 3 ते 4 लोकांसाठीच बनवत आहे, जास्त नाही बनवत. तुम्ही तुमच्या क्वांटिटीने हरभरे आणि गव्हाचं पीठ देखील जास्त घेऊ शकता. आणि इथे पाहू शकता हा आपण आपला गोळा बनवून झालेला आहे. आणि आता लगेच मी आपली चटणी देखील बनवणार आहे. तर पाहू शकता इथे मी खोबरं घेतलेलं आहे. खोबरं घेतल्यानंतर थोडासा शेंगदाणे देखील घेतलेले आहेत. पाहू शकता मी इथं सुकंच खोबरं घेतलेलं आहे, तुम्ही इथं ओलं घेतलं तरी चालेल. माझ्याकडं ओलं अवेलेबल नव्हतं म्हणून मी सुकंच खोबरं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये लगेच मी थोडासा पुदिना आणि लगेच थोडीशी कोथिंबीर देखील टाकलेली आहे. आणि कोथिंबीर देखील आमच्या शेतातलीच आहे. तुम्हाला जर हवे असेल तर तुम्ही बाजारातले देखील म्हणजे वापरू शकता, मी तर घरचीच वापरते. आणि लगेच थोडीशी जिरे आणि थोडंसं मीठ देखील टाकून घेतलं. आणि लगेच हे थोडंसं पाणी टाकून मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. एक मिरची टाकून घेतलेली आहे. आणि चटणी तुम्ही तिखट न म्हणजे तुम्हाला जर तिखट बनवायची असेल तर तुम्ही जास्त देखील मिरच्या टाकू शकता. मी 2च मिरच्या टाकलेल्या आहेत. तर इथे पाहू शकता असा मस्त म्हणजे आपली मिक्सरला हे सारण वाटून घ्यायचं आहे, म्हणजेच आपल्या खोबऱ्याची चटणी म्हणायचं ह्याला. आणि लगेच कढई ठेवायची गॅसवरती आणि कढई गॅसवरती ठेवली आणि थोडीशी गरम झाली की त्याच्यामध्ये टाकायचं तेल. आणि तेल टाकलं की ह्याच्यामध्ये लगेच मी जिरे, मोहरी आणि हळद टाकलेले आहे. जिरे, मोहरी, हळद यांचं मस्त तडतडा म्हणजे डान्स चालू झाला की लगेच मी याच्यामध्ये ही जे आपण खोबऱ्याचं वाटण जे बनवलेलं होतं चटणी ते टाकून घेणार आहे. पाहू शकता. आणि मस्त असं हलवून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला जर याच्यामध्ये दुसरं काही ॲड करायचं असेल चटणी वगैरे तरी तुम्ही ॲड करू शकता, कारण मला तशी गरज नाही वाटली, कारण माझ्याकडे छोटी मुलगी आहे ना, त्याच्यामुळे तिला खायची होती म्हणून मी ह्याच्यामध्ये बाकी काहीच नाही टाकलेलं. आणि फायनली आपली चटणी तयारच झालेली म्हणजे होतच आलेली आहे. थोडी 5 मिनटं शिजली की झाली आपली चटणी तयार. पाहू शकता कशी मस्त अशी चटणी दिसत आहे. दिसते की नाही मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि कोण कोण माझ्या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल आणि माझे व्हिडिओज कोण कोण पाहतं, कोणाकोणाला आवडते त्यांनी मला कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि इथे पाहू शकता लगेच मी एक असा छोटासा गोळा घेतलेला आहे आणि छोटासा गोळा हातावर मळून मळून असं गोल करून घ्यायचा आहे आणि लगेच घ्यायचा आहे लाटून. तुम्ही इथे थापून देखील थालपीठ जसं थापतो ना तसं देखील थापून घ्यायचं म्हणजे घेऊ शकता, पण मला थापायची गरज नाही पडली म्हणून मी लाटूनच घेतलेलं आहे. पाहू शकता. आणि हे आपले चणे जे आहेत ना ते म्हणजे एकदम चिकट चिकट, त्याचं पीठ एकदम चिकट होतं ना, त्याच्यामुळे ही म्हणजे आपला पराठा देखील थोडासा असा लाटायला चिकट चिकटगत होत होता. आणि तर पाहू शकता असं आलटीपलटी करून मस्त असा पराठा लाटून घेणार आहे. पाहू शकता. आणि मी माझ्या रेसिपीज नवीन शिकणाऱ्यांसाठी तर अगदी सोप्या आणि झटपट अशा रेसिपी असतात, पण युनिक अशा असतात. आणि ही म्हणजेच ओल्या हरभऱ्याचा पराठा हा खास करून हिवाळ्यात आवर्जून बनवला जाणारा चविष्ट आणि पौष्टिक असा पारंपरिक पराठा आहे बरं का. ताजे कोवळे हिरवे वाटाणे म्हणजे तुम्ही बाजारातून आणू शकता. मी तर आमच्या घरातच म्हणजे आमच्या शेतातलेच आहेत, त्याच्यामुळे मी घरचेच आहे. आणि ओल्या हरभऱ्याची नैसर्गिक गोडसर चव, त्यात मिसळलेले हिरवे मसाले आणि ताज्या भाज्यांचा सुवास यामुळे हा पराठा खाण्याचा अनुभव वेगळाच असतो की नाही सांगा मला कमेंटमध्ये. आणि कोणाकोणाला असा पराठा आवडतो त्यांनी देखील मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि इथे फायनली आपला पराठा तयार झालेला आहे. आणि लगेच आता गॅसवर ठेवायचा आहे तवा. आणि तवा थोडासा हलकासा गरम झाला की लगेच त्याच्यावरती असं तेल टाकून घ्यायचं आहे. तेल टाकलं की लगेच <coughs> टाकून घ्यायचा आहे पराठा. आणि पराठा टाकला की लगेच त्याला बबल्स येईपर्यंत म्हणजे मस्त बबल्स येईपर्यंत मस्त भाजून घ्यायचा आहे. म्हणजेच मग वरती बबल्स आले की म्हणायचं आपला पराठा असा मस्त भाजलेला आहे एका साईडनं. असाच दोन्ही साईडने मी मस्त असं बबल्स पाडून पराठा बनवून घेणार आहे. तर इथे पाहू शकता आपल्या म्हणजे पराठ्याला बबल्स यायला लागलेले आहेत आणि आपला पराठा एका साईडने मस्त असा भाजलेला आहे, पाहू शकता. आणि मला तर खूपच आवडते बाबा असा पराठा किंवा ओले हरभरे खायला देखील मला खूप आवडतात, भाजून पण खायला आवडतात. आणि तुम्हाला आवडतात का त्यांनी मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि ओल्या हरभऱ्यांमध्ये प्रथिने, फायबर, लोह आणि कॅल्शियम अशा जीवनसत्व म्हणजे जीवनसत्व खूपच असतात. यामुळे पराठा केवळ चवीलाच नाही तर आरोग्यासाठी देखील खूप म्हणजे खूपच फायदेशीर ठरतो. तुम्ही लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडणारा हा पोटभर पराठा आणि ताकद देणारा आहे असं मी तरी म्हणते. कारण मला ढाळा किंवा असे ओले हरभरे जर खाल्ले तर मला वेगळीच म्हणजे तोंडाला माझ्या चव येते. आणि सकाळच्या नाश्त्यासाठी, डब्यासाठी किंवा हलक्या जेवणासाठी ओल्या हरभऱ्याचा पराठा उत्तम मानला जातो, आमच्याकडं तर मानला जातो बाबा. आणि इथे पाहू शकता असाच म्हणजे दोन्ही साईडने अलटीपलटी करून मस्त पराठा भाजून घेतलेला आहे. मी इथे तूप लावलेला म्हणजे सॉरी तेल लावलेलं आहे. तुम्ही इथे तुपाचा देखील वापर केला तरी चालतो किंवा बटर लावलं तरी चालते, पण मला बटरही आवडत नाही आणि तूपही आवडत नाही, त्याच्यामुळे मी तेलाचाच वापर केलेला आहे. आणि पाहू शकता दोन्ही साईडनी मस्त असा पराठा आपला बनवून झालेला आहे, भाजून झालेला आहे. आणि म्हणजेच मऊ कणिक, त्यात भरलेले मसाले किंवा त्यात भरलेल्या चवदार ओल्या हरभऱ्यांचे सारण आणि त्यावर भाजताना येणारा खमंग वास, हे सगळं मिळून पराठ्याची चव आणखीच खुलते. लोणी, तूप किंवा तेलावर भाजलेला हा पराठा तुम्ही दही दही, लोणचं किंवा हिरव्या चटणीसोबत देखील खाल्ला तरी पण एकच नंबर याची चव लागते. आणि लगेच मी दुसरा देखील पराठा तुम्हाला बनवून दाखवत आहे. पाहू शकता असा हातावर छोटासा गोळा घ्यायचा आहे, हातावर मळून मळून घ्यायचा आहे. आणि लगेच असा आपण आता मी चार पदरी गोळा म्हणजे पराठा बनवणार आहे आपल्या चपाती टाईप. आणि एकदमच मऊ आणि लुसलुशीत हा पराठा होतो. आणि लगेच मी असा सर्व म्हणजे आलटापलटी करून भाजून म्हणजे लाटून घेणार आहे त्या. आणि तर पाहू शकता असा मस्त गोल आकारात मी पहिला माझा गोल नाही आलेला, पण दुसरा एकदमच गोल आलेला आहे. आणि दुसरा मऊ देखील खूपच झालेला आहे आणि फुगतो देखील मस्त. आणि मग काही ही जी रेसिपी आहे प्रत्येक ही रेसिपी आहे ना पारंपरिक पद्धतीने बनवलेला हा पराठा घरच्या घरी सहज करता येतो आणि सणासुदीला किंवा खास दिवशी जेवणाची शान वाढवतो बघा. म्हणजे मला तर म्हणजे काही आणि पाहू शकता लगेच मी इथे मस्त असा दुसरा देखील पराठा लाटून घेतलेला आहे. पाहू शकता मऊ कणकी, त्या भरलेले ओल्या हरभऱ्याचे सारण, तव्यावर भाजताना येणारा खमंग वास, हे सगळं मिळून पराठ्याची चव आणखीच खुलते. तुम्ही याला लोणी, तूप किंवा तेलावरही भाजलं तरी चालतं. आणि पराठा तुम्ही कशासोबत देखील खाल्ला तरी चालतो, मी तर सांगितलेलं आहे. दह्यासोबत तर एकच नंबर असा हा पराठा लागतो. आणि इतर पाहू शकता म्हणजे पराठा लाटून झाला आणि लगेच टाकला तव्यावरती. तव्यावर टाकल्यानंतर लगेच असं दोन्ही बाजूनी भाजून घेणार आहे. आणि तेल देखील मस्त असं सुटलेलं आहे. म्हणजे तेल देखील लावलेलं आहे मस्त, दोन्ही साईडनी खरपूस भाजून घेणार आहे. तर पाहू शकता आपला पराठा भाजतच आलेला आहे. दोन्ही साईडनी आलटापलटी करून असा दुमडून देखील भाजवून घेणार आहे. आणि भाजताना जो वास जो येतो ना पराठ्याचा, एकच नंबर. मला तर खूपच आवडतो बाबा. भाजतानाच मला तर वाटायचं पराठा कधी खायला आणि कधी नाही. आणि जर थोडक्यात जर सांगायचं झालं तर ओल्या हरभऱ्याचा पराठा म्हणजे चव, पौष्टिकता आणि घरगुती प्रेम यांचा सुंदर संगम म्हणजेच आपला ओल्या हरभऱ्याचा पराठा. तुम्ही एकदा नक्कीच करून बघा आणि नक्कीच खाऊन बघा. मला तर खूपच आवडला. आशा करते तुम्हाला देखील आवडेल. आणि तर माझ्या आणि दोन्ही साईडनी मस्त असा भाजून झालेला आहे पराठा, पाहू शकता. आणि माझ्या रेसिपीज कोणाकोणाला आवडतात त्यांनी मला कमेंटमध्ये नक्कीच सांगायला अजिबात विसरू नका. आणि अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तर बाय बाय.